Hello friend, good morning. स्वागत आहे तुमचं Poonam Ahire Indian vlogs. तर आज आहे ग्रूमिंगचा तिसरा दिवस. तर आज ग्रूमिंग नव्हे तर आज होणार आहे कॉम्पिटिशन. तर आम्ही सकाळी 4 वाजता उठलो आहे. सकाळी 4 वाजता उठून सगळ्यांनी पटापट आंघोळी वगैरे करून रेडी झालेलो आहे. आता आमचा होणार आहे ब्रेकफास्टचा टाईम, कारण आम्हाला जायचं आहे लवकर जिथं आमचा टॅलेंट राऊंड होणार आहे त्या जागेवर. त्यासाठी सगळ्यांनी लवकर आवरले. आता आम्ही दोघं, मी आणि माझी फ्रेंड, आम्ही बाहेर आलो आहे सगळ्यांना उठवायला की उठा उठा, सकाळ झाली, तुम्ही रेडी आहेत का याच्यासाठी. तर त्याच्यानंतर त्या साईडला आमचा ब्रेकफास्ट लागणार आहे, तेही मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आम्ही टॅलेंट राऊंडला कुठं जाणार आहे तेही मी तुम्हाला दाखवते. आणि आत्ता वाजले सकाळचे 7 वाजले आणि तुम्ही इथलं क्लायमेट्स बघू शकतात, मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून. तोपर्यंत माझा ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. हॅलो फ्रेंड, तर मी तुम्हाला आमच्या शोबद्दल थोडी माहिती देते. आमच्या शोचं नाव आहे महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी पर्व 4 2022. तर हा शो डिसेंबर महिन्यातच होणार होता, पण काही कारणामुळे तो एक महिना पुढे झाला आणि तो आता जानेवारी महिन्यामध्ये होतोय. आमच्या शोची खासियत अशी आहे की या शोमध्ये आम्ही मराठीला खूप प्राधान्य दिलं आहे आणि इथे वेस्टर्न कपडे वगैरे वेअर करत नाही, तर पूर्ण टोटल नऊवारीमध्ये आणि इंडो वेस्टर्नमध्ये हा रॅम्प वॉक केला जातो. आणि इथं पूर्णपणे मराठी भाषेलाच प्राधान्य दिलं गेलेलं आहे. असं नाही आहे की ज्याला मराठी येत नाही तो इथं भाग घेऊ शकत नाही, पार्टिसिपेट करू शकत नाही, तर तसं काही नाही, त्यालाही आम्ही चान्स देतो, पण त्यालाही त्याची संस्कृती दाखवण्याचा चान्स देतो. पण हां, आम्ही आमच्या जो कार्यक्रम आहे त्याचं एक मेन मोटिव्ह जो आहे की आम्ही मराठीच्या याला वाव दिलेला आहे. आणि आमचा शो हा पुण्यामध्ये होणार आहे. पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड येथे होणार आहे तो. तर व्हिडिओ थोडासा तुम्हाला 2-3 दिवस उशिरा येणार आहे, कारण की इथं नेट प्रॉब्लेम आहे आणि वेळही भेटत नाही मला. मी जेव्हा घरी जाईल त्याच्यानंतर मी सगळे ब्लॉग रेडी करून ते अपलोड करणार आहे. तर तुम्हाला माझे ब्लॉग हे थोडेसे उशिरा येणार आहे, त्यासाठी सॉरी. फ्रेंड, तुम्हाला अजून एक गुड न्यूज द्यायची आहे. तर ज्यावेळेस मी पुण्याला येण्यासाठी निघाली तेव्हा प्रणव देखील बुलढाणाला त्याच्या मॅचेससाठी गेलेला होता, स्किपिंगच्या मॅचेससाठी. तर ती गुड न्यूज अशी आहे की प्रणवने गोल्ड मेडल जिंकलेला आहे तो. त्याचे फोटो वगैरे किंवा तो तुमच्याशी बोलू शकत नाही आहे, पण हां, मी घरी गेल्यानंतर नक्की त्याचा एक ब्लॉग बनवेल. त्याला तिथं काय वाटलं, स्किपिंगचे मॅचेस वगैरे कसे झाले, तो त्याचं जे मनोगत आहे ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आपल्या शोमध्ये आपण प्रत्येकी ग्रुप केलेले आहे. मुलींचा कुमारिकांचा ग्रुप आहे, सुवर्ण ग्रुप आहे आणि रुपेरी ग्रुप आहे. तर ह्या तिघं ग्रुपमध्ये ती विनर काढले जाणार आहे, फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि त्यानंतर सबटायटल दिले जाणार आहे. आणि हा सगळ्यात मेन म्हणजे आम्ही पहिल्यांदा आमच्या शोमध्ये महाविजेती काढणार आहे आणि महाविजेतीला आम्ही कार देणार आहे. तर ती ब्लॉग पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. मला जितकं प्रयत्न मी करू शकते तुमच्यासोबत शेअर करायचा कार्यक्रम तितकं मी करेल. समजा मी बॅकस्टेज असली तर शक्यतो माझ्याकडनं बरेच काहीतरी प्रोग्राम राहून जातील शूट करायचे, पण जितकं मला करता येईल तेवढं मी शूट करेल आणि नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. हॅलो गाईज, तर मी तुमच्यासोबत आता रूम शेअर करणार आहे. ज्यावेळेस मी रूममध्ये एंट्री केली होती त्यावेळेस ऑलरेडी रूममध्ये 2 पर्सन होते, त्यामुळे मी तेव्हा करू नाही शकले. पण आता मी रूम सोडते त्यावेळेस मी तुम्हाला रूम दाखवते. थोडासा रूममध्ये पसारा आहे तो इग्नोर करा.
जमतो. तर या सगळ्या गोष्टीमुळे हे सगळं म्हणजे प्रसंग असा काही नव्हता, बस ते जस्ट.
पंक्तियों के माध्यम से शिव त्रिनेत्र की शक्ति हूँ, अणु से बनी अणिमा हूँ मैं. वीणा है जननी मेरी, मोहन की महिमा हूँ मैं. पूर्ण जिनसे श्रृंगार मेरा है, शैलेश की अर्धांगिनी हूँ मैं. नारी रूप में जो पूर्ण करे मुझको, लाडो अनीशा की जननी हूँ मैं. अणु से बनी अणिमा हूँ मैं. नृत्य कला संगीत से प्रेम.
राज सरांच्या हस्ते दागिना आपल्या पहिल्या विजेतीला.
खूप खूप धन्यवाद सर.
अतिशय खोल उतरणारा क्षण आहे.